राम राम मंडळी, सलग दोन दिवस भव्य आणि दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं मैदान गुरसाळ इथं भरवण्यात आलं होतं. काल होतं ओपनचं मैदान आणि आज होतं एक आदत एक बैलचं मैदान. दोन्ही मैदानं अगदी व्यवस्थितरित्या पार पडली. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आयोजक कमिटी असेल, गुरसाळी गावातील ग्रामस्थ असतील, त्यांचं मनापासून अभिनंदन. काही अपवादात्मक गोष्टी जर का सोडल्या तर नक्कीच मैदान जबरदस्तरित्या पार पडलं आणि ज्या गोष्टी घडल्या त्या चगळत बसण्यापेक्षा इथून पुढच्या मैदानामध्ये अशा गोष्टी घडू नयेत यावर आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आणि अखिल भारतीय बैलगाडा संघटनेनं जे नियम आपल्याला दिलेले आहेत त्याचा पुरेपूररित्या पालन व्हायला पाहिजे. मग ते बैलगाडा चालक असतील, बैलगाडा मालक असतील, यूट्यूबर असतील, समालोचक असतील, आयोजक असतील, या सगळ्यांनी त्या नियमांचं पालन करायला पाहिजे. त्याशिवाय ह्या मैदानांची शोभा वाढणार नाही खऱ्या अर्थानं. कारण आपल्याला माहित आहे मधल्या काळामध्ये जेव्हा ही अखिल भारतीय बैलगाडा संघटना कार्यरत नव्हती, खूप मोठ्या प्रॉब्लेम्सना आपल्याला फेस करावं लागलं होतं. त्यामुळं इथून पुढच्या कोणत्याही मैदानामध्ये संघटनेला नक्कीच आपण मध्यस्थानी ठेवलं पाहिजे. त्याशिवाय आपल्याला म्हणजे एक व्यवस्थित मैदान पार पाडण्यास मदत होणार नाही. त्यामुळं नक्कीच संघटना ही नेहमी कार्यरत राहायलाच पाहिजे असं एक माझं वैयक्तिक मत आहे. तुमचं काय मत आहे की संघटना म्हणजे जे आजच्या तारखेला जशा प्रकारे काम करते खरंच त्यांना एक मानाचा मुजरा करावासा वाटतो, असं माझं एक वैयक्तिक मत आहे. कारण संघटनेतील प्रत्येक कार्यकारी म्हणजे अधिकारी असतील, अध्यक्ष असतील, सचिव असतील, अगदी मनापासून प्रत्येक गोष्टीवर लक्ष देतात आणि सगळे गोष्टी म्हणजे प्रत्येक यातला खारीचा वाटा आहे. त्यामुळे सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. पहिल्यांदा तेवढ्याच पद्धतीनं अखिल भारतीय बैलगाड्या संघटनेतील कार्यकर्त्यांचा ज्या म्हणजे त्यांचा एवढा सहभाग आपलं म्हणजे काही घेणं देणं नसताना सुद्धा एवढ्या चांगल्या पद्धतीनं ते आपलं व्यवस्थितरित्या सहभाग दाखवतात या संघटनेच्या कार्य का, कामासाठी. त्यानंतर मित्रांनो जी दोन मैदानं पार पडली त्यात सगळ्यात पहिल्यांदा जे मैदान पार पडलं काल होतं ओपनचं मैदान आणि आज पडलं एक आदत एक बैलचं मैदान, ते सुद्धा सुंदररित्या पार पडलं आणि त्यासुद्धा चांगल्या लढती झाल्या. जवळपास चारशे गाड्या जुळून आल्या होत्या, चांगल्या लढती झाल्या, गटालाही चांगल्या लढती सेमीफायनललाही बघायला मिळाल्या आणि फायनलसुद्धा अगदी घासून आणि ठासून झाला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तिन्ही गाड्या अगदी घासून आलेल्या, पण जे sonya आणि ganesha ही बैलजोडी होती त्यांनी खऱ्या अर्थानं बाजी मारली आणि ते ठरले आजच्या या मैदानातील एक आदत एक बैल या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी. आणि त्यांचे जे मालक होते दैवत शेठ गोवेकर यांच्या नावावर जी गाडी पडाली होती, खरंच आपण दैवत शेठ गोवेकर यांना नियोजनाचा बादशाह म्हणतो, एक चांगले बैलगाडा मालक सुद्धा आहेत ते. नक्कीच त्यांची ही बैलजोडी sonya आणि ganesha यांनी आजचं मैदान गाजवून ठेवलं. त्यानंतर मित्रांनो जे काल ओपनचं मैदान होतं त्याचा काल फायनल झाला नव्हता, त्यामुळं आज फायनल झाला आणि ते पण आजच्याच गिनतीमध्ये येतं. आज खऱ्या अर्थानं Hindkesari sarja आणि Hindkesari babya या जोडीनं जो कालचा ओपनचा फायनल आज झाला त्यामध्ये वर्चस्व राखत आज प्रथम क्रमांक पटकावला. गाडीने अगदी सुट्टा निकाल घेत चांगल्या पद्धतीनं धाव घेत निकाल रेषा गाठली आणि आजच्या या मैदानातील म्हणजे कालचं झालेलं मैदान पण आज निकाल भेटला, त्यामुळे आजच्या या मैदानातील ते सुद्धा प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले sarja आणि babya. त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन. म्हणजे sonya आणि ganesha, sarja आणि babya या चारी बैलजोड्याच्या प्रथम क्रमांकाच्या मानकरी ठरल्या, त्यांचं मनापासून अभिनंदन. आणि तेवढंच अभिनंदन करावंसं वाटतं जेवढ्या सुद्धा गाड्या गुलालात काल आणि आज राहिल्या त्या सगळ्यांचं, मग क्वार्टर फायनल पण असतील आणि फायनल असतील, त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. सगळ्यांची नावं आपण काही घेत बसत नाही कारण एवढा वेळ नाही व्हिडिओसाठी, पण जेवढंही मैदान चांगल्या पद्धतीनं घडलं. नंतर काय मित्रांनो काही व्हिडिओवर काही कमेंट येतात खूप साऱ्या की हा पहिला नंबर एक नंबरचा बैल घेऊन पळाला म्हणून पहिला आला, हा दोन नंबरचा बैल घेऊन पळाला म्हणून पहिला आला, असं काही नसतं. कोणताही बैल एक नंबर किंवा दोन नंबर नसतोच नसतो, म्हणजे टॉप वगैरे असं काही नसतं. प्रत्येक बैल अगदी त्या बैलानं गुलाल जरी घेतला नसला ना तरी तो बैल एक नंबरचाच आहे, कारण तो त्याच्या मालकासाठी एक नंबरचाच असतो असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. म्हणजे तो आज जरी मा मालका त्याला तयार करण्यासाठी जीवाचं रान करतोय तरी तो नक्कीच भविष्यात त्याचं म्हणजे नाव करणार असेल. आणि जरी त्यानं नाव नाही केलं ना तरी तो त्याचा जीव असतो. एखाद्या गरीब मालकाला जर तुम्ही जाऊन विचारलं ना की तुझ्यासाठी एक नंबरचा बैल कुठला, तर सगळ्यात पहिल्यांदा तो आपल्या बैलाचं नाव घेईल. त्यामुळं आपण असं म्हणायचं नाही की हा एक नंबरचा बैल घेऊन हे केला, हा दोन नंबरचा बैल घेऊन हा या म्हणजे प्रथम क्रमांक केला, असं काही नसतं. हे बैलगाडा क्षेत्र आहे, इथं प्रत्येक बैल प्रत्येक नंदी एक समान आहे आणि प्रत्येक नंदी हा एकच नंबर आहे, असं माझं वैयक्तिक मत आहे. तुमचं काही वेगळं मत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. पण खऱ्या अर्थानं सगळे बैल ए टू झेड सगळे बैल म्हणजे अगदी शेतकरीच्या न पळणारा शेतकऱ्याच्या दावणीला बांधलेला शेतात म्हणजे राबणारा बैल सुद्धा एक नंबरचाच बैल आहे, हे त्याच्या मालकाला माहीत आहे. म्हणजे मला अजून चांगलं आठवतंय की म्हणजे आमच्या आजोबांनी जेव्हा एक तो आमचा बैल मागच्या वर्षी लंपी झाला, तो खाया खात नव्हता का नाही, तर त्याचा आजार पण बघून आजोबा दोन दिवस जेवले नव्हते. म्हणजे विचार करा त्यांच्यासाठी तो बैल एक नंबर आहे म्हणून त्यांना त्याची ती काळजी होती. म्हणजे सांगायचा उद्देश हाच की प्रत्येक बैल हा प्रत्येक बैल मग तो पळणारा असो, गुलाल घेणारा असो किंवा एक नंबरात राहणार असो, ते सगळेच बैल एक नंबरमध्येच आहेत. मग कोणताही पायरा कोणत्याही पायराबर बैलाबरोबरही असू द्या, ते सगळे बैल एक नंबरचेच आहेत असंच आपण म्हणून चालूया इथून पुढं. आणि हार तर हार आणि जीत तर जीत, कारणं देत बसून आपण तो विषय वाढवण्यात खऱ्या अर्थानं रस नाहीये. मैदाने होत राहतात, मैदाने येत राहतात, आज नाही उद्या गुलाल, उद्या नाही परवा गुलाल, आज एक नंबर नाही उद्या एक नंबर. पण खऱ्या अर्थानं कारणं देत की आज ह्यामुळे झालं, त्या बैलावर ढकलणं, ह्या बैलावर ढकलणं हे चुकीचं आहे. मैदान मैदान व्यवस्थितरित्या पार पडलं, जेवढ्याही गाड्या पुन्हा एकदा गुलालात राहिल्या त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन आणि मनापासून अभिनंदन करावंसं वाटतं पुन्हा एकदा दैवत शेठ गोवेकर यांचा sonya आणि ganesha या जोडीचं, आणि अभिनंदन करावंसं वाटतं Hindkesari sarja आणि Hindkesari babya या जोडीचं. राम राम.